एक काळ असा होता जेव्हा रुपयाचं मूल्य खूप कमी होतं आणि वस्तू खूप कमी किमतीत मिळत होत्या. तुम्ही तुमच्या आई वडिलांकडून किंवा आजी आजोबांकडून त्यांच्या काळातील कथा ऐकल्या असतील. एक रुपयात इतकं काही मिळत होतं की ज्याची आजच्या काळात कल्पनाही करता येत नाही. त्या काळात सोन्याचा भावही खूप कमी होता. सध्या सोन्याच्या दागिन्यांचं एक बिल एकोणीसशे एकोणसाठचे सोन्याचं बिल व्हायरल होत आहे. या बिलात एक तोळा सोन्याचा भाव नमूद केलाय. जेव्हा तुम्ही हे बिल नीट पाहाल तेव्हा तुमचे डोळे विस्फारतील. एकोणीसशे एकोणसाठच्या काळातील बिलाचा हा फोटो आहे. हे बिल एका ज्वेलरी शॉपचं आहे. बिलात एक तोळा सोन्याचा भाव नमूद केलाय, जे पाहून खूप आश्चर्य वाटतं. आजकाल एक तोळा सोन्याची किंमत सत्तर हजार रुपयांपेक्षा जास्त आहे. आता कल्पना करा की सहासष्ट वर्षापूर्वी सोन्याचा भाव काय असेल. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की त्यावेळी सोनं खूप स्वस्त होतं. हा होता एक तोळा सोन्याचा भाव. या बिलात एक तोळा सोन्याचा भाव फक्त एकशे तेरा रुपये नमूद केलाय. हे बिल मराठी भाषेत आहे. हे बिल महाराष्ट्रातील वामन निंबाजी अष्टेकर यांच्या दुकानाचं आहे. ग्राहकाचं नाव शिवलिंग आत्माराम आहे. त्यांनी त्यावेळी एकूण नऊशे नऊ रुपयांचं सोनं आणि चांदीचं सामान खरेदी केलं होतं. फोटोसोबत सोशल मीडियावर लिहिलंय की आजकाल चॉकलेटहून याहून महाग झालंय, तेव्हा सोनं इतकं स्वस्त होतं. या पोस्टला अडतीस हजार लाईक्स मिळाल्यात आणि अनेक लोकांनी comment करून आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.